amravati जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे येथे माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप यांच्या नेतृत्वात नागरिकांच्या विविध मागण्यांसाठी भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले. ई पीक पाहणी अट रद्द करून शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपये मदत द्यावी, घरकुल योजनेचा रक्कम वाढवून 3 लक्ष रुपये करण्यात यावी, मंजूर घरकुल धारकांना थकीत रक्कम लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, सुपरवायझर, रोजगार सेवक, डाटा एंट्री ऑपरेटर यांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करण्यात याव्या, अशा अनेक मागण्यांसाठी धामणगाव रेल्वे येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक ते तहसील कार्यालय येथे मोर्चा काढण्यात आला. मोर्चाला तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतुल ठाकरे, तालुका प्रतिनिधी, धामणगाव रेल्वे.
हजार रुपये भाव. फडणवीस सरकारचं करायचं. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.